बरेचदा काय होतं की मुलांमध्ये आपण सतत स्वतःला शोधत असतो, स्वतःचे रिप्लिकाज त्यांना आपण मानतो किंवा कुठेतरी असं असतं की अरे माझ्या मुलामध्ये माझं काहीतरी असलं पाहिजे किंवा माझं मूल आहे म्हणून त्यांनी ते असंच वागलं पाहिजे किंवा माझं मूल आहे म्हणून त्यांनी ते असं केलं पाहिजे किंवा माझी कुठली तरी राहिलेली स्वप्न आहेत तर ती मी आता माझ्या मुला थ्रू पूर्ण करीन. तर अशा पद्धतीने खूप मी मी मीपणा आपला त्यामध्ये असतो. तर मला असं अपेक्षित आहे की तो जो मीपणा आहे तो आपण थोडासा बाजूला ठेवावा आणि स्वतःचा सेल्फ बाजूला ठेवून त्या मुलाचा सेल्फ डेव्हलप करण्यासाठी त्याला एक सपोर्ट सिस्टीम म्हणून आपण काम करणं खूप गरजेचं आहे. कारण शेवटी आपण कितीही म्हणलं तरी तो एक युनिक सोल आहे. सगळ्यांनाच मला वाटतं की खलील जिब्रान यांची जी कविता आहे की तुमची मुलं तुमची नसतात, ही सगळ्यांना माहिती कविता आहे. तर त्या कवितेचा जो अर्थ आहे ना त्या पद्धतीने खरं तर पालकत्वाकडे प्रत्येकाने बघितलं पाहिजे. कारण की शेवटी ती मुलं आपल्या माध्यमातनं जरी इथे आलेली असली, या जगात आलेली असली तरी त्यांची एक वेगळी आयडेंटिटी असते किंवा त्यांना स्वतःला एका वेगळ्या पद्धतीने त्या प्रवासात मदत हवी असते आणि ती मदत फक्त देण्याचं काम जे आहे ते आपण करणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने आपण सेल्फलेस असावं असं मला वाटतं आणि म्हणून खरं तर सेल्फलेस पेरेंटिंग असं मी माझ्या podcast चं नाव ठरवलं.